नमस्कार.
मी माऊली कदम, कंपनी प्रतिनिधी, Dr. Bawasakar Technology Agro Private Limited. आपण आलो आज पाईट येथे. नमस्कार, आपला परिचय सांगा सर्वप्रथम.
नमस्कार सर. माझं सर विष्णू विजय धनलोबे नाव आहे. राहणार मुक्काम पोस्ट पाईट, तालुका खेड, डिस्ट्रिक्ट पुणे.
मुक्काम पोस्ट
या ठिकाणी आपला पपईचा बाग आहे 2 एकर. तर आपण लोकल मार्केटमधून जे आमचे मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यांच्याकडनं आम्ही सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम वेळेवर आम्ही सगळ्या गोष्टी स्प्रे शेड्यूल सगळ्या गोष्टीचं आम्ही वेळेवर करत राहिलो.
केलं.
पण त्याच्यानंतर आम्हाला बराचसा प्रॉब्लेम.
आला की व्हायरसचा
त्याच्यानंतर महिनाभर जूनपासून, जूनच्या टायमिंगला 7 महिन्याची बाग होती माझी आणि त्या टायमिंगला थोडीशी डेव्हलपला उन्हाळ्याच्या त्या टायमिंगला पाण्याचा प्रॉब्लेम, फ्लावर गळती हे सगळ्या गोष्टी झाल्या होत्या.
थोडा
आणि त्याच्यानंतर एकदम पाऊस लागला, तर एक महिना पूर्ण पाऊस उघडला नाही या ठिकाणी. त्याच्यानंतर आम्ही काही स्प्रे घेतले नाहीत त्या साहेब.
बरोबर.
तर त्याच्यानंतर आपल्याला काय झालं की व्हायरसचा प्रॉब्लेम आला.
व्हायरसचा प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही मार्केटमधले भरपूर औषधं
हां, मार्केटमधले भरपूर औषधं वापरले, पण त्याच्यावर काही काम केलं नाही आणि बराचसा अर्ध्या नाही 70% व्हायरस पूर्ण बागावर पसरला.
पूर्ण बागांवर पसरला.
भरपूर औषधं खर्च केला आम्ही, जवळपास 2 एकरला मी नुसतं व्हायरससाठी 50,000 रुपये टाकले.
बरोबर.
तर आता परत सगळ्या गोष्टी वापरून आम्ही सगळ्यांचे डोकं बंद झालं की जेणेकरून आता आपण थांबायचं हा विचार चालू होता आमचा.
तुमचे झाडं सुद्धा काढून टाकायचा विचार आला होता.
हा, झाडं काढून टाकायचा विषय झाला. तर आमचे राकेश पाटील साहेब आहेत, त्यांनी आम्हाला कदम साहेबांशी भेट घालून दिली. त्याच्यानंतर आम्ही कदम साहेबांना प्लॉटवर आणलं, त्यावेळेस दाखवली बाग. तर ते बोलले की हे काय नॅचरल प्रॉब्लेम आहेत, पण ठीक आहे, तुमच्या जे पहिल्या चुका झाल्या ते आपण सुधारू. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे प्रोडक्ट त्यांचे दिलेले आहेत, हायवर, क्रॉप शायनर, प्रिझम, राईपनर आणि न्यूट्राटोन टेक्नॉलॉजीचं.
बरोबर. राईट. पण
आणि त्याच्यानंतर साहेब हे जे फ्रूट डेव्हलपमेंट किंवा ह्याचा जो शेंडा चालायचा जे आहे, हे शेंड्याचे शायनिंग आणि पूर्ण फ्रेशनिंग हे सगळं वाढलेलं आहे साहेब.
मालाला पण
हे जे आहे ना, हे फळं असे दिसत नव्हते पहिले, आपले सगळा खराब झाला होता माल. आणि त्याच्यानंतर हे शेंडे जागेवर थांबले होते, हा पूर्णपणे असा शेंडा खराब झाला होता आपला.
शेंडा वगैरे
त्याच्यानंतर हे सगळं 3 ते 4 दिवसात आम्हाला हे रिझल्ट भेटलेत आम्हाला बघायला.
फवारणी केल्यापासून 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला मार्केटमधल्या तुम्ही एवढ्या 10-12 फवारण्या करून सुद्धा तुम्हाला
4 दिवसामध्ये आपण हे रिझल्ट बघायला भेटलेत आपल्याला. काहीच नाही साहेब, शेंडे जागेवर थांबले होते आणि हा फुटवा हा पूर्ण थांबला होता आमचा पूर्ण पुढचा हा पूर्ण आता चालू झालाय.
नव्हता येत. बरोबर बरोबर बरोबर.
आणि बऱ्यापैकी म्हणजे एक 99% झाडं सगळे चालू झालेत माझे. आता पूर्ण जे वरती फुटून येईल त्याच्यानंतर फ्लावरिंग स्टेज वाढवलंच आपली, त्याच्यानंतर आपल्याला 2 पैसे ह्याच्यातून भेटणार आहेत.
हो, नवीन माल भेटणारच आहे. बरोबर.
हे आपल्याला नुकसानच होतंय. तुम्ही जर नसते भेटले तर आमचं म्हणजे भरपूर 3-4 लाख रुपयाचं माझं नुकसान झालं असतं.
<laughs> नुकसानच झालं.
आणि येऊन आमचं एक मनोबल वाढवलं, थोडक्यात आम्हाला प्रोत्साहित केलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करू शकताल किंवा तुमचे पैसे जेणेकरून मोकळे होतील एवढे जे गुंतवले तुम्ही. आणि ही माझी जमीन नाही, मी रेंटने केलेली जमीन आहे, त्यांना पण आपल्याला रेंट द्यायचा आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला सगळं सहकार्य इथून पुढचं आता कदम साहेबाशी दिलेलं आहे आम्ही, तर ते राहतील आम्ही आणि त्यांच्याप्रमाणे आम्ही काम करू पुढचं.
बरोबर. आणि साहेब महत्वाचं, आपले डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
नाही ना, समाधानी आहेत. आणि दुसरी विषय असा आहे की आमचा 5 एकरचा बाग आहे ह्याचा गुलाबाचा, तर त्याच्यात पण आम्ही तयारी आहे आमची की वापरायचं चाललेलं आहे सगळ्या गोष्टी. तर ट्रायल वगैरे आता तर आम्ही घेतलेलंच आहे त्यांच्याकडनं.
हो, इथले रिझल्ट बघून तुम्ही पॉली हाऊसमध्ये सुद्धा आपलं कंटिन्यू करणार.
हा रिझल्टचे हा पॉलिहाऊसमध्ये आजपासून तर आम्ही चालू केलेलं आहे ते वापरायला. त्याच्यानंतर आपण तिथला पण व्हिडिओ देऊ काही दिवसांनी तुम्हाला. आणि ह्या दिवसात 4 दिवसात आम्ही सांगू शकतो की खात्रीशीर आम्ही हे शेंडा किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ना पुढे जे आता आपल्याला काम करायचं ते चांगल्या पद्धतीने होईल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडनं.
बरोबर बरोबर.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.